मित्रांनो नमस्कार. अंगापूरचं मैदान आहे ओपनचं आज. तर या मैदानात कोणकोणती बैल आले ती पाहूया. आपल्याला पहिल्यांदाच नानांचा सर्जा दिसलाय. चला, किती वाजता निघाला आज? घरनिकीत?
नमस्कार, निघालो 7 वाजता निघालो.
7 वाजता आता पोहोचला.
हो.
राजावर गेलंय काय मॅम नानांच्या?
हा.
चांगली गाडी पळायला आता.
हा.
बाबू शेट कुठे आहेत?
अजून मागणी येतोय तो.
मागणं का?
हा.
शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका बकासुर पण आलाय अंगापूरच्या मैदानात.
आता चालू आहे अर्धा तासापूर्वी.
अर्धा तास झाला. नाना?
नाना पुढे गेल्यात स्टेज.
सर्जाचं कोणाबरोबर आज नियोजन काय?
नानांनी केलंय नियोजन. नानांनी नियोजन केलंय की टॉपचंच नियोजन मला 100% गाडी गोलात राहणार.
डायरेक्ट आपला गटालाच बघायचे ना काय?
हा, डायरेक्ट गाडी गोलात राहणार का तर राहणार. नाना नियोजन केलं.
किती वाजता निघाला तरी आज? लांब पडलं ना पलटून तसं?
नाही, बुधवरून आला बैल नानांच्या इथून.
नानांची नाही चालतंय. त्या दिवशी पण भारी पडलेली गाडी आहे ना, सेमी जरा झालं ना,
हा, सेमीला कडन आली गाडी.
तरी पण चांगली पाहिजे आहे ना वाजता.
हा, चांगली पळाली गाडी.
शुभेच्छा.
धन्यवाद.
घरणीचा राजा पण आलाय मैदानात आज, अंगापूरच्या मैदानात पळायला. घरणीचा राजा. काॅकटेल पण आलाय, काॅकटेल पण आलाय मैदान. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आज कोणाचं कोणावर नियोजन आहे कॉकटेलचं?
चिक्या बरं आहे.
हा, ठीक आहे बरं का.
चिक्या.
कसं कसं गेलं?
कसं नाही, आता शेटनी त्यांनीच केलंय बोलून.
पहिल्यांदाच पळणार आहे ही गाडी?
नाही, दुसऱ्यांदा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. पण ड्रायव्हर नाम यांचं सुंदर आणि हो बाबा बादल का? किती वाजता आला आज? आता झाला का? पहिले वेगवेगळं आहेत का दोघांचं पण?
नमस्कार.
कुठं आला?
पिंपरी.
पिंपरी. रणवीर ना?
हा.
कोणाबरोबर आहे नियोजन काय?
आज आंग्रवाडे सांबा.
चांगलं नियोजन केले तुम्हीच केले?
हो, आपणच केले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठं आलाय?
इंजोडीवरून आलोय.
तुमच्याकडे बरंच लांब आला. किती वाजता निघाला?
आम्ही 5 वाजता निघालो होतो.
काय नाव आहे बैलाचं?
बिल्ला नाव आहे बैलाचं.
पैराज?
पैराज बावलीतला बैल आहे, झोपाय दिलाय आपण.
तुम्ही दिलाय का?
हा.
पहिल्यांदा गेलाय?
नाही, पाळलेला आहे. आप नंबर पण झाले.
ही गाडी का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
कुठून आलाय?
केलाय ना, वाकडवरून आलोय.
मग सगळी गँग पुण्याचीच आहे?
हा, पुण्याचीच. तो पण बैल आपल्या शेजारचा.
ह्याचं नाव काय? ह्याचं?
छब्या.
छब्या. म्हणजे एकाच गाडीत आणली तुम्ही पहिले?
नाही नाही, वेगवेगळ्या गाड्या.
नियोजन पण वेगळं आहे. ह्याचं कोणाबर आहे?
याचं नियोजन आंधरवाडीतल्या याच्या सोबत आहे, महाराज सोबत.
महाराज बरं आहे. आणि चांगला पायरा आहे बरं का, चांगला बोलतो महाराज पण आमच्या इथं. शुभेच्छा तुम्हाला.
हा, तुमच्याच इकडचा बैल आहे.
शुभेच्छा. कुठून आलाय?
आम्ही कात्रज मांगडेवाडी.
कात्रज वजीर ना?
वजीर.
तात्या नाही झालाच?
नाही आलं.
सुंदर कधी दिसेल आपल्याला तरी?
सुंदर आपल्याला दसरा दिवाळीनंतर.
होय का? वजीरचं कोणा बरं आज नियोजन काय?
वजीरचं नियोजन गुरसाळ्याचं बाजी काहीतरी आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
सोन्या.
कुठला?
सचिन मामा पिंपळकर.
आणि नियोजन कोणा बरं आहे?
बोंगाबर.
कुठला बुंगा का आपला?
मुंबईवर.
मुंबईचा बुंगा. कुठं आहे बुंगा आलाय?
आला.
कुठं बांधलाय?
तिकडं बांधला.
चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
काय काय आणलंय आज?
आज आलो बैल घेऊन आपला.
कुठली कुठले सगळी सांगे नाव.
आज हरणे आणलाय, बादल आणलाय, चंद्र आणलाय, सैतान आणलाय, तुफान दावण.
आज अख्खी दावणच आणली. नियोजन कसं कसं आहे कोणाचं?
ही गाडी घरची पळणार आहे.
हा.
शिव आणि तुफान पळणार आहे.
हा.
आणि सैतानला इथला कोरेगावातला बैल.
होय का?
हा.
चालते. वासरू नवीन बैल काय स्टेटस बैल त्या दिवशी नवीन घेतलं का वासरू?
हो, घेतलंय.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणले आज?
बादल आणला.
फक्त बदलच आणलाय म्हणून दुसरं पहिला नाही नियोजन नाही केलं, मला होतं करणार आहे.
हो. पहिलवान नियोजन 14 तारखेला करायचं पेडगाव.
डायरेक्टच का?
हो.
चालते चालते. कसं आज नियोजन कोणाचं आहे?
गलासवर दिलीप ड्रायव्हरचे.
त्या दिवशी पडली तीच का?
हो, तीच गाडी.
म्हणजे आज पण नाद नाही.
हो, गाडी पळते चांगली.
<laughs> नाही पळते बैल सगळ्यांनीच आहे ना.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
काय आणलं आज?
अकरा.
अखऱ्या कुठला, पुण्याचा का?
मुळशीला.
मुळशी. कोणाबरोबर नियोजन काय आज?
घरचीच गाडी आहे, जादू म्हणून बैल.
कुठं आहे जादू?
येतोय बैलाला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणले आज?
आज काय लंपी किंग शंभून मिल्का घेऊन आलो.
पैर?
पैर निलेश मोरे यांचा बादल, छोटा बादल.
हा हा.
आणि त्यांना आमचे सहकारी मित्र आहेत, त्यांचा पैरा आहे.
नियोजन चांगलं केले आज.
हो, नियोजन चांगलं आहे, खतरनाक.
गाडी पळेल चांगली आहे का नाही?
हो, पळेल पळेल.
शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
कुठं आला?
मोरदरी.
पुणे.
पुणे.
लय पुण्यात बैल आले त्याचा. बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे. गणपतीचं पहिलंच मैदान आहे ना?
हा.
तिथं कशा कशात पळालाय पुण्यात?
तिकडे हे इकडे सातारा भाग आहे, सातारा भागात जास्त बोलतो आम्ही.
तिथंच का? चालतंय. आणि तो कोणाचा आहे? बाजा बांधलेला आहे का तिथं? कुणाबर आहे नियोजन आपल्या बैलाचं?
दरेवाडीचं सोनं आहे.
कुणी गेले?
बंधूंनी केलेलं आहे नियोजन.
अरे वा, म्हणजे नियोजन चांगलंच आहे. शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्ते.
कुठून आला?
शिरंबे.
शिरंबे. कोणाबर आहे नियोजन आपल्या काय?
साप्ता रोमन.
पहिल्यांदाच केलं त्याच्यावर?
हा, पहिल्यांदाच.
कशी पडली? नाही पडली त्याच्यावर गाडी आधी?
नाही कधी पळाली.
कुठं कुठं राहिलं आपला बैल आता?
आपला बैल नाही, बिनजोडला जास्त बैल पळतो.
हा, म्हणजे एक फेरल टॉपलाच मुंबईत?
हा. हो, मुंबई.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार.
कुठून आलाय?
पाली.
पाली. काय काय आणले आज?
निशाण आणलाय आणि बाळो ड्रायव्हर आपशिंगेकरांचा मिल्का.
मिल्का. पैर काहीच आहे ती?
हो, हीच पळणार आहे गाडी.
पळल्या यायची ती गाडी आपली?
पळणार आहे, पळली का आधी घर शर्तीला पळलेले का?
कुठं कशी पळते बिनजोड?
चांगली पळते गाडी, एक नंबर पळते.
मग ड्रायव्हर म्हटलं का आज नियोजन करूया?
हो, ड्रायव्हर म्हणले आज नियोजन करू.
झाला?
झालं नियोजन.
बिनजोडला लय पळायला का?
बिनजोडला पळली चांगली गाडी ह्याच फाटीवर.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
MM नानांचा राजा पण आलाय अंगापूरच्या मैदानात आज पळायला. MM नानांचा राजा.